नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात 3 ते 5 नोव्हेंबर रोजी गझल महोत्सव. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्याकडून दिनांक 3, 4 आणि 5 नोव्हेंबर या 3 दिवशी हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये सायंकाळी 6:30 वाजता गझल महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या संकल्पनेतून तसेच सांस्कृतिक कार्य विभागाचे सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली गझल महोत्सव 3, 4 आणि 5 नोव्हेंबर रोजी आयोजित केलाय. या गझल महोत्सवामध्ये कवन प्रस्तुत अक्षर अक्षर तुझेच आहे, गझल नवाज भीमराव पांचाळ यांचे शब्दसुरांची भावयात्रा तसेच वैभव जोशी, दत्तप्रकाश रानडे यांचा सोबतीचा करार गझल मैफल या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे.